स्थानिक ताज्या बातम्या आता फक्त एका क्लिकवर पहा. आजच आमच्या News 18 Parivartan या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा आणि आमच्यासोबत स्थानिक घडामोडी जाणून घ्या.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील 1942च्या चलेजाव आंदोलनात सहभागी झालेले स्वातंत्र्य सैनिक अण्णा बंडू सापते, राहणार लोणंद, यांना लोणंद गौरव पुरस्कारानं आज सन्मानित करण्यात येत आहे. याचा लोक आनंद प्रतिष्ठेला सार्थ अभिमान वाटत आहे. 98 वर्षाचे बंडू अण्णा सापते आज क्रांतिकारी सातारा जिल्ह्यातील एकमेव हयात असलेले स्वातंत्र्य सैनिक आहेत, हे मात्र विशेष म्हणावं लागेल. इंग्रजांच्या बंदुकीला समोर जाणारे आणि थेट महात्मा गांधींचा सहवास लाभणारे हे थोर स्वातंत्र्य सेनानी आपल्या लोणंदमध्ये वास्तव्य करीत आहेत, याचा लोणंदकरांना सार्थ अभिमान वाटतो. 2 वर्षापूर्वी त्यांची संपूर्ण कहाणी एका वृत्तपत्राने समोर आणल्यानंतर त्यांना अनेक पुरस्कारानं गौरवण्यात आले आहे. धर्म, अर्थशास्त्र आणि संस्कृतीने नटलेल्या आजच्या लोणंद फेस्टिवलमध्ये लोणंद गौरव पुरस्काराची सुरुवात करीत असताना पहिल्या लोणंद गौरव पुरस्कारात देण्यासाठी यापेक्षा मोठी व्यक्तिमत्व असू शकत नव्हते. म्हणूनच या पुरस्काराचा पहिला मान स्वातंत्र्य सेनानी बंडू अण्णा सापते यांना देत आहोत. त्यांना लोकानंद प्रतिष्ठानच्या वतीनं लोणंद गौरव पुरस्कार देण्याचे भाग्य आम्हाला लाभले, याचा आम्हाला गर्व वाटतो. जय हिंद.
प्रतिष्ठान आयोजित लोणंद फेस्टिवल कार्यक्रमामध्ये आजच्या लोणंद गौरव पुरस्कारात दुसरे मानकरी आहेत लोणंदमधील डॉक्टर श्री संजय शिवदे सर. गेली 30 वर्ष ते सावित्री हॉस्पिटलच्या माध्यमातून वैद्यकीय सेवेबरोबर सामाजिक कार्य करत आहे. लोणंद परिसरातील व्यसनमुक्ती, एड्स जनजागृती कार्यक्रम राबवित असून मुस्लिम समाजातील नागरिकांची ते मोफत सुनता करीत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिप देऊन त्यांनी शिक्षणासाठी मदत केली आहे. आपण समाजाचे काही देणे लागतो.
या उदात्त विचाराने सामाजिक बांधिलकी जपणाऱ्यांमधील एक प्रमुख नाव म्हणून डॉक्टर संजय शिवदे यांचा उल्लेख करावा लागेल. गेली 23 वर्ष ते आदिवासी भागात जाऊन मोफत सर्जरी करत आहेत. प्रत्येक वर्षी किमान 7 दिवस आदिवासी भागात जाऊन 100 ते 150 मोफत ऑपरेशन करीत आहेत. कोरोना काळात पैशाच्या मागे न लागता आपल्या हॉस्पिटलमध्ये कोरोनाग्रस्तांसाठी मोफत सेवा पुरवली असून ही सेवा करीत असताना ते स्वतः कोरोनाग्रस्तही झाले होते. त्या आजारातून त्यांचा पुनर्जन्म झाला आहे. लोणंद परिसरातील हजारो नागरिकांना जीवन देणारे डॉक्टर संजय शिवदे सरांना आजचा लोणंद गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. लोकानंद प्रतिष्ठान आयोजित लोणंद फेस्टिवल कार्यक्रमामध्ये आजच्या तिसऱ्या दिवशीचा लोणंद गौरव पुरस्कार आपण प्रसिद्ध पशुवैद्यकीय डॉक्टर दयाराम शंकर सूर्यवंशी यांना प्रदान करीत आहोत. ते Omega Laboratories and Omegologist Private Limited लोणंदचे संचालक असून या लॅबच्या माध्यमातून गेली 24 वर्षे पशुवैद्यकीय सेवा करीत आहेत. पशुवैद्यकीय विद्यार्थ्यांना तांत्रिक मार्गदर्शन आणि प्रशिक्षण, व्हॉट्सअप ग्रुप्स आणि झूम मीटिंग्स. लंपी त्वचा रोगाच्या उद्रेकादरम्यान 6000हून अधिक नमुने मोफत केले आहेत. महाराष्ट्रातील पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ते देवदूत ठरले आहेत. देशातून नव्हे तर परदेशातून त्यांच्या लॅबमध्ये शिकण्यासाठी पशुवैद्यकीय डॉक्टर येत असतात. त्यांना महाराष्ट्रातून नव्हे तर देश पातळीवरून अनेक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. पशुवैद्यकीय क्षेत्रात काम करीत असताना सामाजिक क्षेत्रातही त्यांचा मोलाचा वाटा आहे. अत्यंत संयमी, पैशाच्या मागे न लागता प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करून पशुपालकांना नवसंजीवन देणारे लोणंदमधील एकमेव रत्न म्हणजे डॉक्टर दयाराम सूर्यवंशी यांना आजचा लोणंद गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत आहे.